विरचक ग्रामपंचायतीतर्फे शिवम नदी परिसरात गणपती विसर्जनानंतर पूजा साहित्य स्वच्छता मोहीम. अधिक माहिती अशी की विरचक ग्रामपंचायत मार्फत आज शिवम नदी परिसरात गणेश विसर्जनानंतर पूजा साहित्य स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. गणपती विसर्जनानंतर नदी व परिसरात टाकण्यात आलेले फूल, माळा, पूजेसाठी वापरलेले साहित्य इत्यादीमुळे नदी प्रदूषणाचा प्रश्न निर्माण होतो. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने स्वच्छता मोहीम घेण्यात आली. या मोहिमेत ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील, गावातील युवक व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले. नदी परिसरातून जमा झालेले पूजा साहित्य वेगवेगळे करून योग्य पद्धतीने विल्हेवाट लावण्यात आले आहे.